महानगरपालिकेलाच आता वाहन तळाची आवश्यकता. लातूर शहर महानगरपालिकेतील कामकाजासाठी आलेल्या नागरिकांच्या वाहनांसाठी शिस्त लावण्यात आली आहे. मात्र पार्किंगमध्ये वाहने लावूनही महानगरपालिकेसाठी जागा अपुरी पडत आहे. त्यामुळे नागरिकांना आपली वाहने महानगरपालिकेच्या बाहेर रस्त्यावर लावण्याची वेळ येत आहे. त्यामुळे महानगरपालिकेलाच आता वाहन तळाची गरज निर्माण झाली आहे. लातूर शहर महानगरपालिकेच्या वतीने आयुक्त आणि प्रशासनाकडून शहरातील बाजारपेठेत आलेल्या वाहनांना थांबण्यासाठी जानेवारी 2025 पासून पे अँड पार्क या धर्तीवर चार ठिकाणी वाहनतळाची सोय करण्यात आली आहे. त्याचा लाभ शहरातील वाहनचालक घेत आहेत. मात्र शहरातील नागरिक महानगरपालिकेतील कामकाजासाठी आल्यावर त्यांचे दुचाकी, चारचाकी वाहने पार्क करण्यासाठी अत्यंत तोकडी जागा उपलब्ध आहे. जी पार्किंगसाठी उपलब्ध असलेली जागा महानगरपालिकेतील कर्मचाऱ्यांच्या वाहनांसाठी लागते. सकाळी कामकाजासाठी कर्मचारी अधिकारी कार्यालयात आल्यानंतर ते थेट त्यांचे कार्यालय कामकाज थांबल्यावर त्यांची वाहने बाहेर पडतात. दरम्यान कामकाजासाठी आलेल्या नागरिकांच्या वाहनासाठी महानगरपालिकेत त्यांची वाहने पार्किंग करण्यासाठी जागाच शिल्लक राहत नाही. नागरिक यापूर्वी कसेही अस्ताव्यस्त आपली वाहने लावून कामकाज करण्यासाठी कार्यालयात जात होते. मात्र नवीन वर्षापासून महानगरपालिकेच्या आवारात वाहनांच्या पार्किंगची शिस्त लावण्यात आली आहे. या पार्किंगमध्ये वाहने लावूनही आणखीन लागणारी जागा अपुरी पडत आहे. त्यामुळे नागरिकांना आपली वाहने महानगरपालिकेच्या संरक्षक भिंतीच्या बाहेरून लोकनेते विलासराव देशमुख पार्क याच्या समोरील मार्गावर लावण्याची वेळ येत आहे. त्यामुळे या मार्गावर वाहनांची आणि वाहतुकीची कोंडी होत आहे. त्यामुळे लातूर शहर महानगरपालिकेत कामकाजासाठी येणाऱ्या नागरिकांच्या वाहनासाठी महानगरपालिकेने तातडीने मोफत तत्वावर वाहनतळासाठी जागा उपलब्ध करावी अशी मागणी वाहन चालकाकडून होत आहे. महानगरपालिकेत वाहन पार्किंगसाठी जागा अपुरी पडत असल्यामुळे प्रशासनाकडून वाहन पार्किंगची शिस्त लावण्यात येत असल्यामुळे वाहन चालक, कामकाजासाठी आलेले नागरिक आणि वाहनतळावरील कर्मचारी यांच्यामध्ये शाब्दिक चकमक, वादावादी होत आहे. यावर महानगरपालिकेकडून तातडीने महानगरपालिकेसाठी वाहनतळाची सोय करण्याची गरज निर्माण झाली आहे.
मनोकामना न्यूजची बातमी आवडल्यास मनोकामना न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. धन्यवाद.